हे नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे एस पी व्लॉग्स. तर आजचा हा खास व्लॉग याच्यासाठी आहे की आज आहे शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. त्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही चाललेलो होता उरणला द्रोणागिरी किल्ल्यावरती. प्रचिती पण माझ्यासोबत आहे आणि आपली गाडी पण आता रेडी झालेली आहे जाण्यासाठी. तर चला, कोणताही विलंब न करता आपण निघूया सरळ द्रोणागिरी किल्ल्यावरती. चला. हा जो तुम्ही ठिकाण पाहताय तो शिवसमर्थ स्मारक जे एन पी डी च्या माध्यमातून बांधला गेलेला आहे. तर चला, आता आपण निघालेलो आहोत उरण द्रोणागिरीला. तिथे शिव छत्रपती शिवरायांची पालखी असणार आहे. गाडीच्या आवाजामुळे आणि वाऱ्यामुळे तुम्हाला थोडासा आवाज कमी येईल, त्यासाठी क्षमस्व मित्रांनो. पण चला, आता निघूया सरळ उरणकडे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही आता बघितलं, आम्ही आलो तिकडचे उरणमध्ये, तिथे बस स्टॉपजवळ थांबलो होतो. तिथून आम्ही दोन पाण्याच्या बॉटल्स घेतलेल्या आहेत वरती चढण्यासाठी. बुलेट आपली इथं पार्क केलेली आहे. आता आपण द्रोणागिरी किल्ल्यावरती जाणार आहोत मित्रांनो. वरती पोवाडा चालू आहे. तर चला, लवकरात लवकर वरती जाऊया आणि वरती तुम्हाला जाऊन शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन देतो मी मित्रांनो. चला जाऊया.
समोरच्या माणसाला जाऊन द्या.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा रस्ता आहे द्रोणागिरी किल्ल्यावरती चढण्याचा. मला तर आत्ताच <coughs> दम लागलाय वरती चढताना. तर जसं आपण बघतोय मित्रांनो, आपण इथे वरून चढल्यानंतर साठी पाणी तसेच कोल्ड्रिंकचं इथं वाटप आहे. नक्की त्या दादांच्या कार्याला सलाम मित्रांनो. जय शिवराय मित्रा. आणि हे यांचं कार्य मित्रांनो सतत पूर्ण वर्ष म्हणजे दरवर्षी यांचं कार्य असं चालू असतं. तर बोला शिव छत्रपती शिवाजी महाराज की, शिव छत्रपती शिवाजी महाराज की.
हर हर महादेव, जय श्रीराम. तर चला मित्रांनो, आता इथून आपण वरती चढाई करूया पुन्हा एकदा.
आलाच नाही तर म्हणून हा हिंदवी स्वराज्य संस्थापक राजा संपूर्ण जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. आणि आपण तर या मातीमधले राजांचा इतिहास इथेच घडलाय, लक्षात ठेवा. आपण रायगड किल्ल्यामध्ये आहोत. रायगडमध्ये राजांचा रायगड किल्ला, याच ठिकाणी राजांचे पराक्रम आपण आपल्या पूर्वजांनी पाहिलेत, म्हणून आपण जास्त धन्य आहोत. या ठिकाणी आदरणीय शिवशाहीर अभिलेश पाटील उपस्थित झाले. आपल्या खूप सुरेख गोड मधुर वाणीनं आम्हाला खूप मंत्रमुग्ध केलेत. म्हणूनच दुर्गमावळा प्रतिष्ठान उरण विभागाच्या वतीने या दुर्गमावळा प्रतिष्ठान उरण विभागाच्या
हा व्लॉग बनवला रे.
खरं तर आजचा हा शिवजयंतीचा उत्सव ज्यांच्या खूप सुंदर अशा शाहिरी पोवाड्यानं हा आज गड अगदी दुमदुमून गेला.
तर चला मित्रांनो, व्हिडिओचं व्लॉगचं एंड करण्याची वेळ झालेली आहे. आम्ही वरती पोचलो गडावरती. गडावरती पोचताना थोडासा उशीर झाला, कारण का गड चढणं हे एवढं सोपं नाही आहे मित्रांनो. वरती आम्ही चढलो आणि वरचा सर्व कार्यक्रम होता तो दुर्ग मावळा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून हे सर्व इथे जे आयोजन करण्यात आलं होतं, तसेच जेवण असेल, साऊंड सिस्टम्स असेल, त्यानंतर त्यानंतर जे काही पोवाडा असेल, शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा असेल, ते देखील शिव मावळा प्रतिष्ठान उरण यांच्या माध्यमातून तेही इथे आयोजित करण्यात आलं होतं. नक्कीच दुर्ग मावळा प्रतिष्ठान उरण यांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांच्या माध्यमातून आम्हाला दरवर्षी नवनवीन पोवाडे असतील किंवा आम्हाला या दुर्ग भ्रमंती करता येते, त्यांचाही खूप खूप मी आभार मानतो. आणि हा व्लॉग मात्र इथेच आता मी संपवतो मित्रांनो, कारण मी आत्ता सध्या गड खाली उतरतोय. तर चला, ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला त्यांनी आत्ता सबस्क्राईब करा. भेटू एक कडक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, बाय बाय.